संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. पलूस येथे भारतीय महिला फेडरेशनचा महिला मेळावा. महिलांनी संघटित होऊन सक्षम झाले पाहिजे, कॉम्रेड स्वाती क्षीरसागर. भारतीय महिला फेडरेशनच्या N F I W Sangli जिल्हा कौन्सिलच्या वतीनं सांगली जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये महिलांमध्ये जाणीव जागृती करण्याच्या हेतूने मेळाव्याचं आयोजन करण्यात येत आहे. पलूस येथे शनिवारी क्रांतिसिंह नाना पाटील किसान सेवा केंद्रात एक महत्त्वपूर्ण महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुण्या कॉम्रेड स्वाती क्षीरसागर यांनी महिलांना मार्गदर्शन करताना महिलांनी संघटित होऊन सक्षम झाले पाहिजे असे आवाहन केलं. समाजातील महिलांच्या विविध समस्यांवर चर्चा करून त्यांचे प्रश्न योग्य पद्धतीने सोडवण्यासाठी संघटित होण्याची आवश्यकता त्यांनी व्यक्त केली. भारतीय महिला फेडरेशन सांगली जिल्हा कौन्सिलच्या या मेळाव्यात संघटनेच्या जिल्हा व तालुका कमिट्यांमध्ये काम करणाऱ्या विस्तारित महिला सदस्या आणि सहानुभूतीदार महिला कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. या बैठकीचा मुख्य उद्देश महिलांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देणे आणि समाजातील गरजू महिलांचे परित्यक्ता, विधवा, सर्वसामान्य गरजू महिला, दिव्यांग महिला आदींचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणे हा आहे. यावेळी संघटनेच्या विविध मागण्यांवरही चर्चा करण्यात आली. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या कॉम्रेड स्वाती क्षीरसागर तर अध्यक्षस्थानी कॉम्रेड मीनाक्षी कांबळे या होत्या. तसेच महाराष्ट्र राज्य किसान सभेचे स्टेट कौन्सिल सदस्य कॉम्रेड नंदकुमार हातीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. स्वागत प्रास्ताविक व सत्कार कॉम्रेड मेघा बापते यांनी केलं. या मेळाव्यास ॲडव्होकेट सीमा जाधव, सुनीता सुर्वे, लता माने, माधवी शिंदे, सुनीता कोळी, शाहीन मुल्ला, सुनीता मदने, स्मिता पाटील सदामते, जुबेदा, शीतल शिकलगार या महिला सदस्यांशिवाय ॲडव्होकेट सुधीर जाधव, अरुण देसाई, प्रफुल्ल देसाई आदी मान्यवर उपस्थित होते.
त्याच्यामुळे प्रश्नावर डोळेझाक करीत आहे. टाकून आपण जे चर्चासत्र घेतलेलं आहे महिलांच्यावर ते आपण मीटिंग आता सुरू करतोय. तर त्याचं थोडक्यात मी रूपरेषा तुम्हाला सांगते की आपण ज्या प्रत्येकाला पॉम्पलेट मिळालंच असेल, परवा आपण ते वाचलं नसेल तर मी अजून एकदा त्याचं वाचन करते की पहिला मुद्दा असा आहे की बघा, परित्यक्ता विधवा सर्वसामान्य गरजू महिलांना शासनाच्या प्रत्येक योजनेत सहभागी करून घेणे व त्यांना मिळवून देऊन त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणं.
चौथा म्हणजे शेतकऱ्यांसारखा किसान सन्मान निधी शेतमजूर महिलांना देखील मिळावा यासाठी संघटनेचे प्रयत्न राहतील. महिलांना आपल्या हक्काचे विचारपीठ मिळवून देणे व भूमिहीन महिलांना घरकुल मिळवून देणे. समाजामध्ये बचत गटामार्फत वृद्ध व निराधार महिलांसाठी अन्नछत्र उभारणे. सहावा मुद्दा सातवा मुद्दा आहे समाजातील महिलांच्या विविध समस्यांवर चर्चा करून त्यांचे प्रश्न योग्य पद्धतीने मार्गी लावणे. आठवा मुद्दा आहे महिलांच्या वरील वाढत्या कौटुंबिक हिंसा, अत्याचार, लैंगिक शोषण याविरुद्ध प्रतिकार करून त्यांना कायद्यांतर्गत न्याय मिळवून देणे. नववा आहे वयाच्या साठाव्या वर्षानंतर प्रत्येक महिलेस मासिक पाच हजार रुपये पेन्शन मिळावी. दहावा आहे विधवा महिलांना सौभाग्य अलंकार परिधान करण्यास प्रवृत्त करणे व समाजामध्ये त्यांना मान सन्मान मिळवून देणे. आणि अकरावा आहे महिला कलाकारांसाठी कलाकार मानधन मिळवून देण्यासाठी आपण या संघटनेमार्फत प्रयत्न करणार आहोत. तर हे अकरा मुद्दे जर आपण बघितले तर हे खूप गरजेचे आहेत. यातला एक तरी मुद्दा तुम्हाला असा वाटतो का हे आमच्या म्हणजे उपयोगाचा नाही, हा आमच्या गरजेचा नाही? जरी आपल्या म्हणजे आपल्यावर जरी ती वेळ नसली तरी आपल्या आजूबाजूच्या म्हणजे मुलीवर, सुनेवर ही वेळ कधी पण येऊ शकते. आणि प्रत्येका प्रत्येकाच्या मध्ये असा एक म्हणजे आत्म